आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
जैताणे ग्रामपंचायत सदस्याचा धुळे जिल्हा परिषदेत आत्मदहनाचा प्रयत्न. जैताणे ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करा. जैताणे ग्रामपंचायतमध्ये सरपंच व ग्रामसेवक यांनी यांनी आपला मनमानी कारभार मा चालला आहे. दलित वस्तीमध्ये येणारा निधी हा आपल्या वॉर्डामध्ये वळून सरपंच हा मनमानी करत असल्यामुळे मी गेल्या अनेक वर्षांपासून दलित वस्तीकरता निधी मिळवण्याकरता प्रयत्न करत आहे. मात्र सरपंच व ग्रामसेवक संगनमत करून तो निधी मला मिळू देत नाही. दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये पाच लाख रुपये खर्च करून दलित वस्तीमध्ये हायमास्ट लाईट लावण्याकरता पाच लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला व त्याचे बिल देखील काढण्यात आले. मात्र हायमास्ट लाईट कुठे आहे हे समजू शकले नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जैताणे ग्रामपंचायतमध्ये सरपंच व ग्रामसेवक भ्रष्टाचार करीत आहे. त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीकरता जैताणे ग्रामपंचायतीतील सदस्य समाधान महाले यांनी प्रजासत्ताक दिनी जिल्हा परिषदेच्या आवारात आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र वेळीच जिल्हा परिषदेचे सी ओ यांचे अंगरक्षक यांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर त्यांनी महाले यांना ताब्यात घेऊन संबंधित.
जैताणे ग्रामपंचायत सदस्य सरपंचाचा निषेध असो.
सर्व मान्यवरांना विनंती की आपण सर्वांनी या व्यासपीठाकडे यायचं आहे.
माझ्या दलित वस्तीत भ्रष्टाचार एकोणीस लाखाचा भ्रष्टाचार झालेला आहे. माझ्या आमच्या दलित वस्तीत आतापर्यंत आमच्या समाधान भाऊ माले दलित वस्तीत आतापर्यंत एकही रुपयाचं कामकाज झालेलं नाही. चार वर्ष झाले आम्हाला निवडून, पण त्या ठिकाणी आतापर्यंत एकही रुपयाचं कामकाज झालेलं नाही. तर मला न्याय मिळवून द्यावा. शिवसाहेबांना पण अर्ज केला, मी आत्मदहन करेल असं.
उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला.
शिवसाहेबांनी सुद्धा आतापर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे.
उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला.
तरी पण तरी पण त्या लोकांनी मला न्याय मिळवून द्यावा.
नतमस्तक मी त्या सर्वांचा, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला.
शिवसाहेबांनी न्याय मिळवून द्यावा मला मला शिवसाहेबांनी न्याय मिळवून द्यावा.
सर्व माझी प्रमुखांना विनंती, सर्व महिलांना विनंती की त्यांनी कृपया व्यासपीठासमोर यायचं आहे.
चौकशी सुद्धा आले नाही हे लोक, अधिकारी लोक सगळे. ग्रामपंचायत सदस्य निषेध असो.
दे घोषणा दे.
जैताणे ग्रामपंचायत सदस्य सरपंचाचा निषेध असो. जैताणे ग्रामपंचायत सदस्य सरपंचाचा निषेध असो.
सर्व मान्यवरांना विनंती की आपण सर्वांनी या
दे ना, तुझ्या मागण्या काय ते तर बोल.
माझ्या दलित वस्तीत.
व्यासपीठाकडे यायचं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.